मावळ मतदारसंघामध्ये श्रीरंग आप्पा बारणे यांनी शिवसेना शिंदे गटातून तर संजोग वाघेरे यांनी shivsena uddhav thackerey गटातून लोकसभेच्या तिकिटाची बाजी मारली. श्रीरंग आप्पा बारणे हे दहा वर्ष मावळ मतदारसंघात विकास कामांमधून आणि जनसंपर्कामधून गावागावात पोहोचले असून संजोग वाघेरे यांच्यासाठी पनवेल, उरण आणि karjat हे तीन विधानसभा मतदारसंघ पूर्णतः नवीन आहेत. शिवसेना दोन गटात विभागली गेली असल्यानं इकडे की तिकडे अशी कार्यकर्त्यांची सुद्धा गत झालेली दिसते. भावनिक होऊन uddhav thackerey यांच्यासोबत राहायचं की रोखठोक नेतृत्व म्हणून eknath shinde गट आपला म्हणायचा, ह्या संभ्रमात कित्येक कार्यकर्ते अजूनही आहेत. त्यात शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह eknath shinde यांच्या पदरात पडल्यानं uddhav thackerey गटातील शिवसेनेला आता कंबर कसावी लागणार आहे. शिवसेना म्हटलं की धनुष्यबाण हे चिन्ह वर्षानुवर्ष जनतेच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनात घर करून बसले. अशातच uddhav thackerey यांच्याकडे ते चिन्हच नसल्यानं त्यांना मशाल या चिन्हाचा पर्याय निवडावा लागला. संजोग वाघेरे यांना मताधिक्यानं विजयी करायचं असल्यास आधी शिवसेना म्हणजे आपल्या मशाल चिन्हासमोरचं बटण दाबा हे सांगत नितीन सावंत यांच्यासह मावळमधील पदाधिकाऱ्यांना दिवसरात्र मेहनत करावी लागणार आहे. चिन्हात झालेला बदल सांगण्यासाठी असलेली ही पायीवारी मोठी असल्यानं नितीन सावंत आणि सर्व पदाधिकारी यांची ऐन लोकसभा निवडणुकीत डोकेदुखी वाढणार आहे. अर्थातच भावनेच्या भरात आपली शिवसेना समजून धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटण दाबू नका ही उजळणी हक्काच्या मतदारांकडून वारंवार करून घ्यावी लागणार आणि त्यात uddhav thackerey गटातील कार्यकर्त्यांची दमछाक होणार एवढं मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.